ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामीजींचा एक विचार आपण आज घेणार आहोत. स्वामीजी म्हणतात, धर्म ही अशी वस्तू आहे की जिच्यामुळे पशुचे मनुष्यात आणि मनुष्याचे ईश्वरात रूपांतर होते. अतिशय छोटा कोट आहे, छोटा विचार आहे, पण यामध्ये मात्र भरपूर काही दडलेलं आहे. आता आपण जर म्हटलं की पशुचे मनुष्यात, आता पशुचे मनुष्यात रूपांतर कसे होईल, जे धर्माद्वारे पशुचे मनुष्यात रूपांतर कसे होईल, हा प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकतो. आता हे सगळे धर्मग्रंथ, शास्त्र, महापुरुष, गुरु हे कुणासाठी आहे? मनुष्यासाठी आहे. म्हणजे मनुष्यामध्ये बदल होऊ शकतो, त्याच्यामध्ये परिवर्तन होऊ शकते, पण पशुमध्ये परिवर्तन कसं होणार हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. आता इथे स्वामीजी जेव्हा पशु म्हणतात तेव्हा वास्तविक ते पशु म्हणत नाही, ते मनुष्यच म्हणतात. म्हणजे मनुष्याचे तीन प्रकार आहे. मनुष्यामध्ये पशुत्व पण आहे, मनुष्यत्व पण आहे आणि देवत्व पण आहे. म्हणजे ह्या तीनही गोष्टी मनुष्यामध्ये आहे. आता आपल्या वागणुकीवरून कसं आपण आहोत ते कळते. आता इथे मनुष्य पशुसारखा वागू शकतो. आता मनुष्याचा जन्म मिळाला, पण त्याची वागणूक जर पशुसारखी असेल तर त्याला पशु म्हटलं पाहिजे. द्विपाद पशु, दोन पायाचा पशु असं म्हटलं जातं. जे मनुष्य जरी आकार मनुष्याचा असला तरी मनुष्य रूपेण पशव चरंती, तरी मनुष्याच्या आकारामध्ये पशुच राहत असतात आणि अशा लोकांची संख्या भरपूर असते.
म्हणून स्वामीजी म्हणतात की पशुचा मनुष्य होतो, म्हणजे पशु मनुष्य जो पशुतुल्य आहे, ज्याच्यामध्ये पाशवी संस्कार जास्त आहे, या सगळ्यांना जंतूच म्हटलं आहे. आपण म्हणतो की शंकर, भगवान शंकर काय आहे? ते भूतनाथ आहे. हे सगळे भूत म्हणजे काय आहे? जंतू आहे. त्यामध्ये मनुष्यसुद्धा प्राणी भूतच आहे. तेव्हा इथे पशुपतीनाथ, पशुपती हे सगळे पशुच आहे, हे सगळे जीवच आहे. पशु त्यांचा पती आहे, तो पतीनाथ. तेव्हा इथे मनुष्याचे तीन प्रकार आपण बघितले पाहिजे. आता पशु आणि मनुष्य याला वेगळं कसं करायचं? एक सुंदर श्लोक आहे संस्कृतमध्ये, आहार निद्रा भयमैथुनांच सामान्यमेतत् पशुभिः नराणाम धर्मो हि तेषाम अधिको विशेषो धर्मेन हीनः पशुभिः समानः. तर इथे काय म्हटलं आहे? चार गोष्टी मनुष्य आणि पशुमध्ये सारख्याच असतात. आता ज्या पशुमध्ये चार गोष्टी आहेत त्या मनुष्यामध्ये पण असतात. आहार निद्रा भय मैथुनांच सामान्यमेतत् पशुभिः नराणाम. तर हे सामान्य आहे, पशुमध्ये आणि मनुष्यामध्ये ह्या चारही गोष्टी सामान्य आहे. पहिलं म्हणजे आहार, म्हणजे सगळ्यांनाच भूक लागते, म्हणजे भोजन, अन्न प्राशन करणं हे सगळ्यांनाच कॉमन आहे. सगळ्या जीवजंतूंना अन्न घ्यावंच लागतं, आहार घ्यावाच लागतो. निद्रा, निद्रासुद्धा कॉमन आहे, म्हणजे सगळ्यांनाच, पशूंना आणि मनुष्यालासुद्धा निद्रा पाहिजे. आहार, निद्रा, भय, भीती, पशुमध्ये जशी भीती असते स्वतःचा प्राण वाचवण्याची, तशी मनुष्यामध्ये पण भीती असते स्वतःचा प्राण वाचवण्याची. नेहमी भयानं ग्रस्त असतो तो, काय होईल, काय होईल, काय होईल. म्हणजे बरेचदा भीतीमुळेच आपल्याला मेंटल प्रॉब्लेम होतात. तर आहार, निद्रा, भय आणि मैथुनमच म्हणजे संभोग किंवा संतान निर्माण करणं, ह्या चार गोष्टी मनुष्यामध्ये आणि पशुमध्ये सारख्याच आहे. आता जर मनुष्यामध्ये ह्या चार गोष्टी असेल आणि याशिवाय दुसरं काहीही नसेल तर मग त्याला आपण मनुष्य कसं म्हणू? तो मनुष्य म्हणजे पशुसारखाच झाला ना. म्हणजे जे पशु करतात तेच मनुष्य करतो. म्हणजे मनुष्य जन्म मिळूनसुद्धा त्याचा व्यवहार पशुसारखाच असतो.
पशु हिंसा करतात, मनुष्यही हिंसा करतो. त्याच्यामध्ये राक्षसी वृत्ती असतात, पाशवी वृत्ती असतात. पशु स्वार्थी असतात, मनुष्यही स्वार्थी असतो. म्हणजे अशा प्रकारचे जे मानव आहेत ते मानव नाही तर ते दानव आहे किंवा ते पशु आहे. हे सगळे मनुष्यामध्येच आहे. आता ज्या पाशवी वृत्ती आपल्यामध्ये आहे त्या काढून टाकण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता आहे? धर्मो हि तेषाम अधिको विशेषो धर्मेण हीनः पशुभिः समानः. म्हणजे आपल्याला धर्माची आवश्यकता आहे. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये धर्म येऊ शकतो आणि जर त्याच्या जीवनामध्ये धर्माचं आचरण आलं तर तो पशुतुल्य मनुष्य एक चांगला मनुष्य होऊ शकतो. म्हणजे बघा, जर धर्म नसेल, आता पशु पक्ष्यांच्या जीवनामध्ये धर्म नाही, त्यांना धर्माची बंधनं नाही, ते पाहिजे तसे वागू शकतात. जंगलामध्ये मोत आहेच ते, म्हणजे सर्वायवल ऑफ the fittest, त्यांना जगायचं आहे, त्यासाठी इतर प्राण्यांची हिंसा करू शकतात. पण मानवी जगामध्ये तसं नाही. जो मनुष्य स्वतः स्वार्थत्याग करतो, स्वतःचं बलिदान करतो, तेवढा तो मोठा होतो. लोकांची हिंसा करून तो मोठा होत नाही. पण आपण सिंहाला काय म्हणतो? वनराज, कारण तो जास्त प्राण्यांची हिंसा करू शकतो. तर ते पशुचं जगत आहे, हे मानव जगत आहे. तर आपल्या जीवनामध्ये जेव्हा धर्म येतो, स्वामीजी म्हणतात धर्म ही अशी वस्तू आहे की जिच्यामुळे पशुचे मनुष्यात आणि मनुष्याचे ईश्वरात रूपांतर होते. तेव्हा जेव्हा आपल्यामध्ये धर्म येतो तेव्हा हा पशुतुल्य मनुष्य आजपर्यंत पशुसारखा वागत होता, पण त्याच्या भाग्यानं, नशिबानं किंवा प्रयत्नानं त्याच्या जीवनामध्ये धर्म आला. त्याला काहीतरी उपदेश, चांगले उपदेश मिळाले आणि त्यानं ठरवलं की अरे आपण जे जीवन जगतो आहे ते पशुतुल्य आहे, आता आपल्याला आपलं जीवन बदललं पाहिजे. जर तो चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये आला, संतांच्या संगतीमध्ये आला, तर त्याला वाटतं की आपलं जीवन पशुतुल्य आहे, अशा प्रकारचं जीवन तर पशुही जगतात, मग आपल्याला भगवंताने मनुष्य देह दिला कशासाठी आहे?
तर या मनुष्य देहाचा आपण योग्य वापर केला पाहिजे. मग तो धर्माचं आचरण करायला सुरुवात करतो, कारण तोपर्यंत त्याच्यामध्ये पाशवी वृत्तीच जास्त असतात. आपण ज्याला म्हणतो विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, ह्या जगामध्ये ह्या विकाराने प्रेरित होऊन तो सगळे वाईट कर्म, कुकर्म करत असतो. पण त्याला जेव्हा कळतं की अरे हे तर काही बरोबर नाही, आपण पशुसारखा व्यवहार करत आहोत, आपण मनुष्य आहोत आणि आपण नृसंहार करतो, लोकांना मारतो, त्यांची हत्या करतो, हे काही मनुष्याची क्वालिटी नाही. हे जेव्हा त्याला कळते तेव्हा हळूहळू तो ह्या गोष्टी सोडून देतो आणि मग त्याच्या जीवनामध्ये धर्म येतो. तो हळूहळू धर्माचं आचरण करू लागतो आणि त्यानं धर्माचं आचरण केल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये असलेले विकार, ते विकार हळूहळू कमी व्हायला लागतात. आणि जसे जसे त्याचे विकार कमी होत जाईल तसे तसे त्याच्यामधले गुण वाढायला लागतात. तो लोकांवर प्रेम करायला शिकतो, तो भगवंतावर प्रेम करायला शिकतो. त्याच्यामध्ये इतरांविषयी दया असते, करुणा असते, प्रेम असते, सेवा करण्याची इच्छा असते. म्हणजे सत्याचं पालन करतो, वाईट गोष्टी सोडून देतो, पवित्र जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, इंद्रियावरती निग्रह करतो. म्हणजे जेव्हा तो ह्या गोष्टी सगळ्या करायला लागतो तेव्हा तो पशुपासून आता मनुष्य होत आहे. आता तो खरा खरा मनुष्य होत आहे, एक सुसंस्कृत मनुष्य होत आहे, एक चांगला नागरिक होत आहे. म्हणजे आता त्याच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. तो पशुतुल्य मनुष्य होता, आतापर्यंत त्याला ह्या गोष्टी काहीही माहिती नव्हत्या. लोकांना लुबाडायचं, लोकांकडून पैसा काढायचा आणि स्वतः श्रीमंत व्हायचं, त्याला एवढंच माहिती होतं. त्याला फक्त स्वार्थच माहिती होता, या पलीकडे त्याला काहीही माहिती नव्हतं. आणि स्वार्थासाठी तो काहीही करायला तयार आहे, कोणत्याही थराला जायला तयार आहे. तिथे त्याला धर्माचा कुठेही निर्बंध नाही. तो पाहिजे तसा वागेल, पाहिजे तसा बोलेल, म्हणजे त्याला धर्माचं काही बंधनच नाही आहे. त्याला वाटते की धर्माची बंधनं काय करायचं आहे, तो सगळी धर्माची बंधनं झुगारून टाकतो. तो धर्माची बंधनं मानत नाही. आणि अशामुळे काय होतं, तो जसा आहे तसाच राहतो, त्याच्यामध्ये काहीही बदल घडून येत नाही, उलट तो त्यापेक्षाही वाईट होतो.
कधी कधी पशु तरी चांगले असतात, पण मनुष्य पशुपेक्षाही वाईट होतो. म्हणजे असे पण लोक आहे की असे काही कृत्य करून बसतात की आपण त्यांना पशुही म्हणू शकत नाही, ते पशूंनाही लाजवणारी गोष्ट आहे. तर असे मनुष्य ह्या जगामध्ये आहेत. पण जेव्हा धर्म त्यांच्या जीवनामध्ये प्रवेश करतो, जेव्हा ते काही धार्मिक पुस्तकं वाचायला सुरुवात करतात, तेव्हा त्यांच्यामध्ये हळूहळू बदल होतो आणि मग ते पशुचे मनुष्य होतात. म्हणजे मनुष्य होणं म्हणजे मानवत्व, ज्या काही मनुष्याच्या अंगी गोष्टी आवश्यक आहे, जे गुण मनुष्याच्या अंगी आवश्यक आहे त्या गुणाचं आचरण करायला तो सुरुवात करतो आणि स्वतःमधले विकार कमी कमी करून टाकतो. तो भक्ती करतो, ध्यान करतो, जपध्यान करतो, साधन भजन करतो आणि हळूहळू तो काय होतो, मनुष्य व्हायला लागतो. म्हणजे तो कितीही पापी असो तरी जर त्यानं ठरवलं की आता आपल्याला आपलं जीवन बदलायचं आहे, तर तो त्याचं जीवन बदलू शकतो. आता बघा, एक चोर होता, तो जंगलामध्ये राहायचा, चोऱ्या करायचा आणि लोकांची हत्या करायचा, लोकांना मारायचा, त्यांना लुबाडायचा, त्यांच्यापासून धन घ्यायचा. अशा प्रकारे त्याचा व्यवहार होता. त्याच जंगलामध्ये एक कुटिया करून साधूबाबा राहत होते. एक दिवस रात्री हा चोर त्या साधूकडे गेला. म्हणजे महाराज महाराज दरवाजा उघडा. त्या साधूनं दरवाजा उघडला. म्हणजे आता काय माझा खून करायचा आहे का? माझा खून वगैरे काही करू नको, माझ्याकडे काहीही नाही, तुला काहीच मिळणार नाही माझा खून करून. नाही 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 म्हणे महाराज, म्हणे मी त्यासाठी नाही आलो, म्हणे मी आत्तापर्यंत अनेक लोकांचे खून केले, अनेक लोकांच्या लुबाडलं, मी लुटारू आहे, तेव्हा माझा उद्धार होईल का? मला काही मार्ग आहे का? मी म्हणे आत्तापर्यंत 70 लोकांचे खून केलेले आहे, आता एवढं पाप मी केलेलं आहे, आता मला तर काही मार्ग दिसत नाही, माझा उद्धार होणार आहे का? तेव्हा तो साधू म्हणतो, तू काहीही घाबरू नको, तुझा पण उद्धार होऊ शकतो. आज जरी तू पशुसारखा वागत असला तरी तू एक चांगला मनुष्य होऊ शकतो. घाबरण्याचं काहीही कारण नाही, कारण भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे, अपिचे सुदुराचारो भजन्ते माम अनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवस्थित सह. तर भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे की अपिचे सुदुराचारो भजते माम अनन्य भाग, त्यांनी कितीही दुराचार केला असेल, तो कितीही पापी असेल, अपिचे सुदुराचारो भजते माम अनन्य भाग, जर तो माझी भक्ती एकाग्र मनानं करत असेल, तर त्याला आता आपण साधू म्हटलं पाहिजे. साधुरेवच मंतव्य. आत्तापर्यंत तो दरोडेखोर होता, चोर होता, लुटारू होता, पण आता त्यानं भगवंताचा आश्रय घेतला आहे. त्यानं आता सगळे वाईट गोष्टी करणं सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला साधूच म्हटलं पाहिजे. सम्यक व्यवस्थित होई सह, आणि तो नक्कीच आपल्या ध्येयापर्यंत पुढे पोहोचेल. म्हणजे इथे आता भेदबुद्धी करायची गरज नाही, कारण त्यानं भगवंताचा आश्रय घेऊन वाईट गोष्टी सोडलेल्या आहे. तेव्हा तो साधू म्हणतो की ठीक आहे, मी तुला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करत जातो. आणि त्याला एक धोतर दिलं, त्याच्याकडे पांढरं धोतर होतं साधूकडे, त्यानं ते काळ्या रंगामध्ये बुडवलं, तेल टाकलं, त्यामध्ये कोळसा टाकला आणि ते काळं केलं आणि काळ्या रंगामध्ये बुडवलं आणि म्हणे हे धोतर घेऊन जा, म्हणजे याला धुवायचं नाही, ही धोती तो घेऊन जा, याला धोतीला धुवायचं नाही. ज्या दिवशी ही तुझी धोती म्हणे पांढरी होईल तेव्हा समजा एक तुझे सगळे पापकर्म आता नष्ट झालेले आहे. आता हा चोर निघून गेला, धुनी पेटवली रात्री आणि जप करायला बसला. आता असा दररोज जप करायचा, हळूहळू हळूहळू त्याची प्रगती व्हायला लागली. जप करायचा, कोणाला त्रास द्यायचा नाही, मदत करायचा. एक दिवस काय झालं, एक परिवार, एक कुटुंब त्या जंगलामधून जात होतं. आता त्यांना वाटलं की आपण रात्र होण्याच्या पूर्वी निघून जाऊ, पण जंगलाच्या मध्यभागी गेल्यावर रात्र झाली, अंधार पडला. आता त्यांना काळजी वाटू लागली की आता आपण काय करावं, आता कुठे जावं. तेव्हा त्यांनी बघितले की एका झाडाखाली धुनी लावून एक जण साधू बसला आहे. तेव्हा ते सगळे लोक तिथे आले आणि म्हणे आज आम्हाला इथे विश्रांती करता येईल का? तर तो चोर म्हणाला, आता चोरच होता तो, तो म्हणाला ठीक आहे, झोपा इथे तुम्ही. आणि ते सगळे चारी झोपले. पण ते लोक जेव्हा जंगलात शिरले तेव्हा एक दरोडेखोर त्यांचा पाठलाग करत होता. त्याला माहिती होतं की हे लोक जंगलाच्या बाहेर जाऊ शकत नाही, वेळ फार कमी आहे, यांना रात्र होणारच आहे, मग यांचा खून करून यांना लुटायचं, हा मनोभाव घेऊन तो चोर त्यांचा पाठलाग करत होता. आणि तो तिथपर्यंत आला, एका झाडाच्या मागे लपून राहिला.
आणि हा जो साधू झालेला होता त्यानं त्या चोराला बघितलं की अरे ह्या लोकांचा कोणीतरी पाठलाग करत आहे. आणि ते लोक जेव्हा झोपले, हा चोर तर झोपला नाही, तो तर जप करत होता, धुनीजवळ बसलेला होता. हे लोक जेव्हा झोपले तेव्हा तो दरोडेखोर त्या झाडाच्या मागून आला आणि आता ह्या चारही लोकांना खतम करणार. तेव्हा हा साधू झालेला चोर यानं बघितलं की आता दरोडेखोर या लोकांना मारणार आहे. तो धावत गेला, त्याच्या हाती तलवार ओढून घेतली आणि त्या तलवारीनं त्या दरोडेखोराचाच खून केला, त्याला मारून फेकून दिलं आणि या चारही लोकांचं रक्षण केलं. हे चारही लोक वाचले. सकाळ झाल्यानंतर मग या चारही लोकांना त्याने जंगलाच्या बाहेर काढून दिलं. पण त्याला आश्चर्य वाटलं की त्याचं धोतर पांढरं झालेलं होतं, आत्तापर्यंत काळं होतं धोतर, ते पांढरं झालेलं होतं. आता तो पुन्हा त्या साधूकडे गेला, म्हणे महाराज माझ्या हातून खूप मोठी एक चूक झाली. अरे झालं काय? नाही, आज अजून एक माझ्या हातून खून झाला. मी 70चं खून केले होते, आता पुन्हा 71वा खून माझ्या हातून झाला, आता माझं कसं होईल? पण म्हणे बघा माझं धोतर पांढरं झालं हे एक आश्चर्य आहे. मग त्यानं सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला की 4 जण आले होते माझ्या आश्रयाला, ते त्या झाडाखाली झोपलेले होते, त्यांना जंगल पार करायचं होतं पण करू शकले नाही आणि त्यांचा एक दरोडेखोर पाठलाग करत होता. त्या दरोडेखोरांनी जेव्हा या लोकांवर अटॅक केला तेव्हा मी त्याला तलवारीने मारून टाकलं आणि या 4 लोकांचं रक्षण केलं. तेव्हा तो साधू म्हणतो, त्या कुटियामध्ये राहणारा साधू म्हणतो की बघ, आत्तापर्यंत तू खून करायचा, आत्तापर्यंत दरोडे करायचा, आतापर्यंत लोकांना लुबाडायचा, तू स्वतःच्या स्वार्थासाठी लुबाडत होता, पण आता मात्र तुनं लोकांचं रक्षण करण्यासाठी खून केला, त्यामुळे त्याचं पाप नाही, तुला पुण्य लागलं. त्या 4 लोकांचं तुनं रक्षण केलं, त्याच्यामुळे तुझं धोतर पांढरं झालं, आता तू पवित्र झाला, तुझ्या मनामधून सगळे पाप निघून गेले, आता आता तुला कसलीही काळजी नाही. असंच भगवंताचं स्मरण चिंतन करत राहा. म्हणजे बघा, एक पशुतुल्य मनुष्य भगवंताला शरणागत झाल्यामुळे, भगवंताचं नामस्मरण केल्यामुळे, धर्माचा आश्रय घेतल्यामुळे तो एक साधू होऊन गेला. तो चोर होता पण साधू झाला आणि चांगले कर्म करायला त्याने सुरुवात केली. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा पशुतुल्य मनुष्याच्या जीवनामध्ये धर्म येतो तेव्हा तो पशुतुल्य मनुष्य एक चांगला मनुष्य होतो, चारित्र्यवान मनुष्य होतो. आणि मनुष्य चारित्र्यवान झाला, पवित्र झाला की पुढे काय होतं?
आणि मनुष्याचे ईश्वरात रूपांतर होते. आणि मनुष्याचे ईश्वरात रूपांतर होते. म्हणजे आता तो खरा खरा माणूस झाला. पण आता माणूस झाल्यानंतर जर त्यानं प्रयत्न सुरू केले, त्यानं साधन भजन हे सगळं सुरू केलं, मनाला एकाग्र केलं, ध्यान जप केला, प्रार्थना केली, तर हळूहळू त्याच्यामध्ये दैवत्व आहेच, त्याच्यामध्ये दिव्यत्व आहेच, त्याच्यामध्ये आत्मा आहेच, तो नित्यशुद्धच आहे. आणि जेव्हा तो पवित्र होतो, पूर्णपणे पवित्र होतो, जेव्हा तो मन एकाग्र करतो, भगवंतावर ध्यान करतो, तेव्हा हळूहळू हळूहळू त्याच्यामधले सगळे विकार निघून जातात. त्याच्यामधले मोह निघून जातो, शोक निघून जातो, मत्सर निघून जातो, द्वेष निघून जातो, काम क्रोध लोभ सगळे निघून जातात. आता त्याचं मन अगदी पवित्र झालेलं आहे, त्याचं हृदय पवित्र झालेलं आहे. मग तो हळूहळू पवित्र मन पवित्र झाल्यावर, हृदय पवित्र झाल्यावर मन भगवंतावर एकाग्र करतो आणि अशा प्रकारे त्याच्या हृदयामध्ये असलेल्या परमेश्वराचं दर्शन पण करून घेऊ शकतो. आणि दर्शन करून घेऊन तो धन्य होतो, त्याला जीवनाचे ध्येय प्राप्त होते, तो ह्या संसारामधून मुक्त होऊन जातो. म्हणजे बघा, पशुचा मनुष्य झाला आणि मनुष्याचा तो काय झाला, देव झाला. म्हणजे देव आपल्या आतमध्येच आहे, आपलं खरं स्वरूप दिव्यच आहे. म्हणून तर स्वामीजी म्हणतात, what is dharma? Religion is the manifestation of divinity already in man. धर्म म्हणजे मनुष्यामध्ये अंतर्निहित असलेलं दिव्यत्व प्रगट करणं म्हणजेच धर्म आहे. ते दिव्यत्व आहे पण ते सुप्त आहे, ते अंतर्निहित आहे, त्याला प्रगट करायचं आहे. आणि त्याला आपण प्रगट तेव्हाच करू शकतो की जेव्हा आपलं मन पवित्र होते आणि धर्माचा आश्रय घेतला, संतांचा आश्रय घेतला, तर हळूहळू आपलं मन पवित्र होते आणि मग आपल्याला कळतं की आपलं खरं स्वरूप सच्चिदानंद स्वरूप आहे. आपण भगवंताचे संतान, आपण अमृताचे अधिकारी, आपल्याला भीती कसली. तरी ते बघा, अशा प्रकारे एक पशुतुल्य मनुष्य जेव्हा धर्माचं आचरण करायला लागतो तेव्हा तो एक चांगला मनुष्य होतो, सद्गृहस्थ होतो, चारित्र्यवान होतो. आणि त्यांनी पुढेही जर धर्माचं आचरण करणं सुरू ठेवलं आणि त्यांनी जर भगवंताला प्राप्त करून घेण्याची इच्छा प्रकट केली, त्यांनी त्यासाठी प्रयत्न केले, तर तो ईश्वराचा लाभसुद्धा करून घेऊ शकतो. म्हणजे तो ईश्वरच होतो. ब्रह्मविद ब्रह्मैव भवती. जो ब्रह्माला जाणून घेतो तो ब्रह्मच होऊन जातो, जो ईश्वराला जाणून घेतो तो ईश्वरच होऊन जातो. विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला आणि जे जे बिघडले ते ते विठ्ठलाचे झाले.
म्हणजे विठ्ठलाचं चिंतन करता करता तो स्वतःच विठ्ठल होऊन जातो. म्हणजे अशा प्रकारे धर्माचं आपल्या जीवनामध्ये स्थान असते. म्हणजे मनुष्य कितीही पतित असेल, त्यानं कितीही वाईट कर्म केले असेल, कितीही पापी असेल, तरी पण त्यानं धर्माचा आश्रय घेतला. बरेच लोक धर्माचा आश्रय घेतच नाही, कधी त्यांना धर्माविषयी आवडच निर्माण होत नाही. अशा गोष्टी करण्यामध्येच त्यांना आवड असते. पण जर त्याने धर्माचा आश्रय घेतला, या वाईट गोष्टी करणं सोडून दिलं, चांगल्या प्रकारे आचरण करायला सुरुवात केली, तर तोच पशुतुल्य मनुष्य चांगला मनुष्य होऊ शकतो, खरा खरा मानव होऊ शकतो. आणि हा मनुष्य पुढे पुढे जाऊन तो स्वतः देव होऊ शकतो. म्हणजे दानव किंवा पशु किंवा मनुष्य किंवा देव हे सगळे मनुष्यामध्येच आहे, हे सगळे आपल्या मनामध्येच आहे. जर मनाला आपण पवित्र केलं तर आपल्याला कळेल की आपण दिव्य स्वरूपच आहोत. ह्या मनाच्या मागे आपण आत्माच आहोत. आपण नेहमीच होतो आणि नेहमीच राहणार आहोत. हे आपलं खरं स्वरूप आहे. तर हळूहळू बघा धर्म आपल्याला कशा प्रकारे आपल्या जीवनाच्या अंतिम ध्येयापर्यंत घेऊन जाते, मुक्तीपर्यंत घेऊन जाते. कितीही पतित असेल तरी तो सुद्धा मुक्त होऊ शकतो, त्यालासुद्धा आशा आहे. म्हणजे त्याला निराश होण्याची काहीच गरज नाही. कितीही वाईट कर्म घडले असेल पण आता भविष्य पुढे आहे. जे झालं ते झालं, ते सगळं सोडून दिलं आणि जर आपण नवीन मार्ग पत्करला तर आपण जीवनाचं अंतिम ध्येय प्राप्त करून या जीवनात आनंदाचे अधिकारी होऊ शकतो. हे स्वामीजींना या विचाराद्वारे आपल्याला सांगायचे आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.